कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे आज रत्नागिरीमध्ये आभार यात्रेसाठी आले होते. ही सभा रत्नागिरीतील चंपक मैदान येथे पार पडली. त्यांच्या या आभार सभेला संपूर्ण जिल्हाभरातून अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व शिवसैनिक जमा झाले होते. विधानसभेत मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी जिल्हावासियांचे आभार मानले आहेत. या मेळाव्यात नामदार उदय सामंत यांच्या पुढाकाराने जिल्ह्यातील माजी आमदार सुभाष बने, गणपतराव कदम यांच्यासह माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतले. या मेळाव्याला येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी जवळपास 30,000हून अधिक खुर्च्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली होती.
खरं म्हणजे मी आपल्या चरणी नतमस्तक व्हायला आलोय, आपले आभार मानायला आलोय. कारण जेव्हा मी प्रचार सभाना आलो त्यावेळेस म्हटलं होतं, तुम्ही या शिलेदारांना विजयी करा, विजयाचा गुलाल आणि तुमचे आभार मानायला हा eknath shinde पुन्हा येईल, आणि म्हणून मी या ठिकाणी आपले आभार मानायला आलोय.